देखील आहेत. खूप साऱ्या शुभेच्छा असतील, कॉंग्रॅच्युलेशन विजयी टीम आणि खूप चांगलं कौतुक तुमचं देखील. साहिल इलेव्हन आपण देखील खूप चांगला खेळ खेळला, परंतु सुरेशची कमी ही कुठेतरी भासणार आहे. सुरेशने खूप घाई केली असं प्रत्येक प्रेक्षकाच्या ओठांवर आहे, परंतु सुरेश नेक्स्ट मॅच मध्ये मात्र नक्कीच चांगला कमबॅक करेल नेक्स्ट स्पर्धेमध्ये. या सर, दीपकजी वारेल सरांसोबत आमची चर्चा झाली तेव्हा सर बोलले टी शर्ट कोणालाही द्या, घरात एकाच जाणार आहे, त्यामुळे दोघांना बोलून घेतलं. जगदंब चषक ही संपूर्ण स्पर्धा मॅन ऑफ the match ज्यांच्या माध्यमातून, ज्यांच्या सौजन्याने आपल्याला मिळालं, संतोषजी पाटील दादा आणि कुमार संतोष पा-, यश संतोष पाटील यांच्या माध्यमातून मात्र नक्कीच मिळालं. अमित सर, तुमच्याशी दोन शब्द वार्तालाप होईल, कारण तुम्ही ज्या प्रकारे गोलंदाजी केली, अक्षरशः जर आपण पाहिलं तर शेवटचे सहा चेंडू आणि बावीस होते, तुम्ही तीन विकेट घेतल्या आणि त्यामध्ये सातच धावा खर्च केला. तुमच्या वैयक्तिक खेळीविषयी, या स्पर्धेविषयी आणि असोसिएशन विषयी काय म्हणाल?
खेळीविषयी म्हटलं खेळीविषयी म्हटलं तर पहिल्या मॅचमध्ये मी वीस बावीस रन दिले, पण ह्या मॅचमध्ये परत कमबॅक केले. हे कसं आहे, आपण नीट बॉलिंग टाकली की नीट पडू शकते, मार खाऊ शकतो, बॉलर मार खाऊ शकतो. राहिली गोष्ट आता वयाची, म्हणजे मला सगळीकडे बघून काय बोलतात की किती वय आहे तुमचं, या वयात पण चांगले खेळ, पण आपलं वय नाही आणि खेळायला वय नाही लागत. चांगली बॉलिंग चांगली बॅटिंग करायला वय नाही लागत, फिटनेस लागतो. तर फिटनेसवर जास्त लक्ष द्यायला पाहिजे लोकांनी. आणि असोसिएशन जे करतं ते खूप छान आहे. म्हणजे मला हे गेल्या वर्षी माहीतच नव्हतं, मी यावर्षी पहिली वर्ष खेळतोय. गेल्या वर्षी सुमित खेळला होता, पण यावर्षी मी पण आलो टीममध्ये.
तर खूप साऱ्या शुभेच्छा असेल तुम्हाला पुढील वाटचालीसाठी. आणि अशा लेजंड खेळाडूंकडून आपण भरपूर काही शिकण्यासारखे आहे. यानंतर मायक्रोफोनवर चेंजेस होतो, मी तुम्हाला घेऊन जातोय मॅन फ्रॉम राजधानी सातारा, अर्थातच तेजस कदम सरांकडे. Thank you, thank you very much. मी थांबतोय, तुम्ही थांबू नका, पाहत राहा, ऐकत राहा अरुण पाटील सर आणि त्यांच्या संपूर्ण ऑफिशियल टीमला आणि आमचे तेजस कदम सरांना. Thank you.
Hello, धन्यवाद. आपण पाहतात जगदंब चषक दोन हजार चोवीसचं हे पर्व, महत्वपूर्ण पर्व आपण पाहतात. आपण आतापर्यंत आवाज ऐकला तर प्रशांत गायकवाड सर.
महत्वपूर्ण ही मॅच आहे. व्हाईट बॉल येताना पाहायला मिळतो. एका बाजूला अमेनी संघ तर दुसऱ्या बाजूला करंजशी इलेव्हन. दोन्ही संघ एक एक सामना विजेता झालेत. येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने दुसऱ्या फेरीमध्ये जाताना पाहायला मिळतील, कोणते दोन संघ, या दोन्ही संघातील कोणता संघ आपल्याला पाहायला मिळेल हे देखील महत्वपूर्ण आहे. या चेंडूमध्ये पाहायला गेलं तर मोठा स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न होता. चेंडूवरती कोणताही स्ट्रोक मोठा येत नाही. डॉट बॉल महत्वाचा आहे. आणि यावेळेस पाहिलं गेलं तर दोन अवांतर चेंडू, दोन निर्धाव चेंडूचा खेळ आतापर्यंत झालाय. दोन चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या दोन या आकड्यावरती. अक्षय आणि सुनील ही जोडी मागील मॅच मध्ये चांगला खेळ करताना पाहायला मिळाली होती आणि सुनीलच्या बॅटमधून एका षटकामध्ये पाच षटकार आले होते. येस, अक्षयच्या आणि सुनीलने देखील चांगली खेळी केली होती, जिथे मात्र दोन चौकार एक षटकार बॅटमधून आला होता. तिथे चांगला खेळ दोन्ही खेळाडूंचा आपल्याला पाहायला मिळाला. अक्षय आणि सुनील ही जोडी महत्वपूर्ण आहे. या खेळपट्टीवरती चेंडूला फक्त दिशा दाखवण्याचा प्रयत्न आहे. यावेळेस खेळपट्टीवरती पाहिलं गेलं तर अक्षय हा खेळाडू कुठेतरी आता शांत आपल्याला पाहायला मिळतोय. चार चेंडूंचा खेळ झालाय. धावसंख्या आपल्याला सध्याच्या घडीला दोन पाहायला मिळते. अवांतर स्वरूपातील दोन धावा या खेळपट्टीवरती आपण पाहतोय सध्याच्या घडीला. आणि त्यानंतर स्कोरबोर्ड आपण पाहणार आहोत दोनच्या घरामध्ये. पॉवर प्ले मध्ये कशा पद्धतीने गोलंदाजी केली जाते ते मात्र दाखवलं जातं. पॉवर प्लेचं षटक हाणामारीचं षटक म्हटलं जातं, परंतु शांततेचं षटक देखील म्हटलं जाईल, कारण की हा गोलंदाज अचूक टप्प्याची गोलंदाजी करतो, परंतु अवांतर धावा जास्त खर्च करतोय. अचूक टप्प्याची गोलंदाजी आपण सध्याच्या घडीला पाहतोय. चार चेंडू निर्धावाले तीन अतिरिक्त धावा खर्च केलेत. कुठेतरी या धावा रोखणं गरजेचं आहे. अतिरिक्त धावा पराभवाचं मुख्य कारण ठरताना पाहायला मिळतात. व्हाईट बॉल आपल्याला पाहायला मिळतो. यावेळेस फुलका चेंडू होता, आडव्या बॅटने खेळाय चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे, टप्प्याची वाट पाहतोय. कॅच वरती जाणं गरजेचं होतं. कॅच जरी झालं नसतं तरी चेंडू अडला गेला असता, परंतु पाहिलं गेलं तर यावेळेस वन बाउन्स चेंडूची अपेक्षा होती, अपेक्षित मागणी पूर्ण होत नाही क्षेत्ररक्षकाची. यावेळेस चार धावा येताना पाहायला मिळत आहेत. धावसंख्येत होईल बदल. धावसंख्या आठ या आकड्यावरती आपण पाहतोय सध्याच्या घडीला. एका बाजूला अमेनी संघ तर दुसऱ्या बाजूला करंजशी इलेव्हन हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. करंजशी इलेव्हन क्षेत्ररक्षण करतोय.
गोलंदाजी चांगली राहिली गोलंदाजाची, परंतु सध्याच्या घडीला अतिरिक्त धावांचा वर्षाव, पाच अतिरिक्त धावा बॅटच्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळाले. त्यानंतर एक चौकार आला. शेवटचा बॉल या खेळपट्टीवरती येताना पाहायला मिळेल. जर अतिरिक्त धावा आल्या नसतात तर धावसंख्या फक्त चार पाहायला मिळाली असती. फ्लिक करण्याचा प्रयत्न होता. चेंडूखाली क्षेत्ररक्षक आहे. तीन तीन क्षेत्ररक्षक येत आहे यष्टीरक्षकासह. पाहिलं गेलं तर डॉट बॉलची सांगता यावेळेस पहिल्या षटकाचा शेवट, धावसंख्या नऊ या आकड्यावरती जाऊन पोहोचले. पहिल्या षटकामध्ये चार धावा आल्या गेल्या, त्यानंतर पाच अतिरिक्त धावांचा खेळ आपण समावेश पाहिला गेला तर पहिल्या षटकामध्ये धावसंख्या नऊ आपण पाहिली आणि त्यानंतर पहिल्या षटकाचा शेवट झाला. येणाऱ्या काळामध्ये आता मात्र दुसऱ्या क्रमांकाचं महत्वपूर्ण षटक घेऊन येतोय. तीन षटकांची मॅच आपल्याला पाहायला मिळते. यावेळी चांगला स्ट्रोक खेळा, चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे, कॅच ड्रॉप केली जाते. कॉलिंग दिलं नव्हतं आणि त्यानंतर पाहिलं गेलं तर ज्या क्षेत्ररक्षकाला झेल घेणं महत्वाचं होतं त्या क्षेत्ररक्षकाने झेल घेतला नाही. दुसरा क्षेत्ररक्षक थोडासा वेगवान गतीने आला परंतु थोडासा लांब होता आणि त्यामुळेच यावेळेस चार धावा येताना पाहायला मिळत आहेत. संतोषला पहिल्याच बॉलवरती शांत केलंय. पहिला चौकार येतो या खेळपट्टीवरती. आडव्या बॅटने फटका खेळा, चेंडू खाली क्षेत्ररक्षक, पुन्हा एकदा कॅच ड्रॉप. अशा चुका तुम्ही करू शकत नाही. ही कॅच मागणी ठरू शकते कारण की कॅच ड्रॉप झाल्यानंतर एक धाव कंप्लीट केली गेली आणि त्यानंतर नवीन खेळाडू जो मात्र नॉन स्ट्रायकिंग एंडचा खेळाडू स्ट्रायकिंग एंडला आलाय. यावेळेस डॉट बॉल येतोय. निर्धाव चेंडूचा खेळ आपण पाहतोय.
मिस्टर स्ट्रोक यावेळेस पाहिलं गेलं तर फलंदाज बाद होईल. चेंडू घेऊन जातोय बॅटची कडा. फलंदाज अक्षयला, गोलंदाज संतोष चांगला शिकवून जातोय धडा. कडा आणि धडा याचं समीकरण आपल्याला पाहायला मिळते या खेळपट्टीवरती, जिथे मात्र पाहायला गेलं तर बॅट स्विंग झाली, बॅटच्या बाहेरची कडा घेऊन चेंडू जातोय यष्टीरक्षकाच्या हातामध्ये, जिथे मात्र फलंदाज होईल बाद. अक्षयचा खेळ होतोय संपुष्टात येताना पाहायला मिळेल. संदीपला आता मात्र संधी मिळाली. सुनील आणि अक्षयची जोडी मात्र तुटताना पाहायला मिळते. अक्षय हा खेळाडू होतोय बाद. एक चौकाराच्या मदतीने धावसंख्या चार बनवली होती. यावेळेस चांगल्या टप्प्यावरती चेंडू पडला जातोय. पिंटू दादा इलेव्हन करंजशी हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय, तर दुसऱ्या बाजूला ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स क्रिकेट क्लब आमेनी संघ. सध्याच्या स्थितीला पाहायला गेलं तर महत्वपूर्ण सामना, जो संघ विजेता होईल तो मात्र पुढील फेरीमध्ये दाखल होताना पाहायला मिळेल. सेमीफायनल मध्ये दाखल होताना पाहायला मिळेल. कोणता संघ असेल? व्हाईट बॉलची सांगता होताना पाहायला मिळते. अतिरिक्त धाव या खेळपट्टीवरती येताना पाहायला मिळते. थोडंसं स्पीडअप करायचं या मॅच मध्ये. सध्याच्या स्थितीला पाहायला गेलं तर महत्वपूर्ण सामना.
मागे
रटरे हा संघ तिसऱ्या फेरीत दाखल झालाय आणि येणाऱ्या काळामध्ये या दोन्ही संघामध्ये कोण दाखल होईल? बॅट आणि पॅड मधून निघून जाणारा चेंडू ऑफ स्टंप डिस्ट्रॉय करतोय, इनिंग ब्रेक करणारा चेंडू. फलंदाजाचा खेळ संपुष्टात येताना पाहायला मिळतोय. वेळ आणि खेळ बदलला जाईल, कारण की फलंदाज पवेलियनच्या दिशेने येताना पाहायला मिळेल.
होतात ना.
बॉलर आता थांबा बघू कोण आहे. सतीश. त्याच्याकडे मोबाईल नाही, छोटी वॉकी पण नाही त्याच्या का?
डबल पेन नाही, सिंगल आहे. काय झालं?
ते त्यांनी घेतला त्याच्यात पेन ना.
यावेळेस हॅलो यावेळेस पाहिलं गेलं तर धावसंख्या एका धावेने पुढे सरकते सोळा या आकड्यावरती. तिसऱ्या क्रमांकाचं महत्वपूर्ण षटक घेऊन येतो सतीश, जिथे मात्र सतीशची कशा पद्धतीने हॅलो सतीशच्या कशा पद्धतीने गोलंदाजी होईल या मॅच मध्ये हे पाहणं महत्वपूर्ण असेल. ऑनसाईडच्या दिशेने फटका खेळायचा, चेंडू खाली क्षेत्ररक्षक धावताना पाहायला मिळतो, तोपर्यंत एका धावेचं रूपांतर दुसरीमध्ये होईल का हे देखील पाहणं महत्वपूर्ण आहे. चांगली रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते या खेळपट्टीवरती. अक्षय बाद झाल्यानंतर संदीप देखील पहिल्या चेंडूवरती बाद झाला आणि त्यानंतर पाहायला गेलं तर प्रसाद आता मात्र खेळपट्टीवरती नॉन स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतोय. परंतु यावेळेस पाहायला गेलं तर सुनीलची बाट यावेळेस मात्र चांगल्या पद्धतीने स्विंग होते आणि जेव्हा बॅट प्रॉपर स्विंग होते तेव्हा मात्र धावा मात्र अचूकपणे येताना पाहायला मिळतात. धावसंख्येत बदल मात्र होतोय. स्कोरबोर्ड पुढे सरकताना पाहायला मिळेल. धावसंख्या बावीस या आकड्यावरती आपण सध्याच्या घडीला पाहतोय.
इनिंग सत्कार घ्या. इनिंग इनिंग हे झाली की हम्म.
इनिंग ब्रेक झाला.
पुढल्या टीमला पण हे तयार आहे.
पुढची टीम ह्याच्यातनं जाणार त्यांच्यासोबत ठेवा.
नाही, ती ठेवायची आहे ना मॅच.
यावेळेस पहा काय फटका खेळाय, हा षटकार पूर्णपणे जखमेवरती मीठ चोळणारा असेल. कारण की आतापर्यंत पाहायला गेलं तर
चार चेंडू.
चार चेंडू झालेत, मागील चेंडूवरती चौकार होता तर या चेंडूवरती षटकार आपल्याला पाहायला मिळतोय. आता मात्र मॅच मध्ये ट्विस्ट निर्माण झालाय. धावसंख्या अठ्ठावीस या आकड्यावरती आपण पाहतोय.
हा, मग तेच बोल, पुढल्या टीम दुसरा लॉट टाकू का?
हो हो हा, दुसरा लॉट घेतो.
दुसरा लॉट ते तयार आहे सांग टीमा.
हा हा.
यावेळेस देखील पाहायला गेलं तर कॅच पकडली जाईल, ही महत्वपूर्ण झेल पकडली जाते. यावेळेस पाहायला गेलं तर एक चौकार एक षटकार आल्यानंतर धावसंख्या स्थिरावताना पाहायला मिळते अठ्ठावीस या आकड्यावरती.
त्याचं नाव काय आहे?
तिसऱ्या क्रमांकाचा फलंदाज बाद.
यावेळेस देखील एका डिक्लेअर झोन मध्ये धाव जाऊन पोहोचेल, जिथे मात्र पहा स्कोरबोर्ड एकोणतीस या आकड्यावरती आपण पाहतोय आणि तीस धावांचं लक्ष ठेवण्यात आलंय. अठरा चेंडू आणि तीस धावा येणाऱ्या काळामध्ये. तर दुसऱ्या गटातील पहिल्या क्रमांकाची मॅच खेळवली जाईल. त्या अगोदर माननीय सन्माननीय श्री तानाजी आचरे साहेब तसेच दत्तात्रय मोळे साहेब आपण देखील व्यासपीठावरती यायचं आहे. प्रमुख उपस्थित मान्यवर आमच्या प्रमुख व्यासपीठावरती.
यांचा टॉर्च पाडून घ्या. टॉर्च पाडून काळंबावाडी
पुढील होणारी मॅच श्री काळम्मादेवी स्पोर्ट्स जांभूर विरुद्ध श्री पावनाई स्पोर्ट्स विरळे. चला अध्यक्ष टॉससाठी या. श्री काळम्मादेवी स्पोर्ट्स जांभूर संघ विरुद्ध दुसऱ्या बाजूला श्री पावनाई स्पोर्ट्स विरळे अशी मॅच आपल्याला खेळवताना पाहायला मिळतील. तर चला स्पीडअप करायचं आहे. महत्वाची ही मॅच आपण पाहायला मिळेल. दुसऱ्या गटातील पहिला महत्वाचा सामना जिथे मात्र एका बाजूला जांभूर संघ तर दुसऱ्या बाजूला विरळे संघ. तर मान्यवर आपल्याला पाहायला मिळत आहे तानाजी आचरे साहेब उपस्थित मान्यवर विनंती असेल आपण व्यासपीठावरती या. टॉससाठी या. जांभूर संघ पावनादेवी स्पोर्ट्स विरळे विरुद्ध काळम्मादेवी स्पोर्ट्स जांभूर संघ. चला टॉससाठी या. आपण पाहतात शिवराज्य स्पोर्ट्स कोतोली वारणा आयोजित जगदंब चषक दोन हजार चोवीस पर्व क्रमांक तीन आणि या तिसऱ्या पर्वातील महत्वपूर्ण दुसऱ्या गटातील पहिल्या क्रमांकाचा सामना यानंतर खेळवला जाईल.
संतोष
त्या अगोदर या मॅचचा नाणेफेक केली जाईल, असा मॅचचा टॉस केला जाईल.
संदीप बॉलिंग घेते काय पहिली?
अठरा चेंडू तीसची गरज असताना चला येस टॉससाठी या. चला आयोजक टॉस करून घ्यायचा विनंती असेल. विरळे संघाचा कर्णधार, चला विरळे संघ.
अरे ते झोपलाय खरंच.
घ्या घ्या, चालू करा म्हणा. टाइम बघूया किती झाला.
साडेबारा
साडेबारा. चालू करा एक.
वीस साडेबारा वाजले. चला स्पीडअप करायचं आहे आपण. पंधरा मिनिटांचा अवधी असेल तुम्हाला या मॅचला पूर्ण करण्यासाठी. पहिला बॉल अठरा तीसचं समीकरण आहे. अचूक टप्प्यावरती चेंडू पडताना पाहायला मिळतोय. फलंदाज पहिल्या बॉल पासून पाहिलं गेलं तर आक्रमक खेळी करण्याचा प्रयत्न करतोय, आक्रमकता पाहायला मिळते. परंतु पाहिलं गेलं तर पॉवर प्लेचा षटक आणि पॉवर प्लेच्या षटकामध्ये कशा पद्धतीने खेळी करेल हे देखील पाहणं महत्त्वपूर्ण आहे. महत्त्वपूर्ण ही मॅच आपण सध्याच्या घडीला पाहतोय, कारण की ही मॅच संपूर्ण कहाणी सांगून जाईल या मॅचची, कशा पद्धतीने संपूर्ण खेळ या मॅच मध्ये बदलताना पाहायला मिळेल. यावेळेस मात्र ऑफसाईडच्या दिशेने स्क्वेअर कट केलाय. क्षेत्ररक्षक चेंडू खाली पोहोचेपर्यंत एक धाव कंप्लीट केली जाईल. डकलर स्वरूपातील धाव. तीन चेंडू नंतर पहिली धाव धाव फलकावरती लागताना पाहायला मिळते. येस,
बॅटिंग बॅटिंग.
श्री पावनादेवी स्पोर्ट्स विरळे संघ निर्णय कळवायचा आपला टॉस जिंकण्या.
प्रत्येक वेळेला शोधायला लागतो या. तू हे टॉसला ठेव.
अरे मग आहे तर माझ्याकडे चिल्लर, तुम्ही कोण? बॅटिंग घेतली वीर.
त्याच्याकडे माग, त्याच्याकडे माग, ते नील तिथं कुठे तिथं साईडला ठेव.
हा हा.
यावेळी देखील निर्धाव चेंडू येताना पाहायला मिळतोय.
सगळ्या आमच्याच टीम आहेत. मीच मीच आमचीच टीम आज बाहेर आहे म्हणून मला मी इथे येऊन बसलो.
होय, नाहीतर बसला असतो तिकडं मला तिकडं कोपऱ्यात कुठल्या तरी.
नाही तर मी इथं कशाला माप ग्राउंडला. सगळ्या टीमा माझ्या दोन्ही गावाच्या मागच्या पुढच्या आहेत.
यावेळेस स्टेप आउट आणि त्यानंतर पाहिलं गेलं तर डीप स्क्वेअर लेग रिजनच्या वरून चेंडूला पाठवलं जाईल सीमारेषेच्या बाहेर. हा येतोय षटकार आणि षटकार आल्यानंतर धावसंख्येत बदल होताना पाहायला मिळतोय. या सहा धावा स्कोरबोर्ड बदलताना पाहायला मिळतील. सात या आकड्यावरती धावसंख्या पाच चेंडूच्या समाप्तीनंतर. संतोष या खेळाडूच्या बॅटमधून पहिला षटकार येतोय. प्रत्येक चेंडू पाहायला गेलं तर आतापर्यंतचा संतोष हा खेळाडू खेळताना पाहायला मिळालाय. आणि दुसऱ्या बाजूला पाहायला गेलं तर आनंद असेल.
ओके भाऊ.
यावेळेस मिस्टर स्ट्रोक चेंडू खाली पाहायला मिळतोय की काय, जेव्हा बॅटला कनेक्ट झाला होता तेव्हा असं वाटलं होतं की मिस टाइम आहे, परंतु मास्टर स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळतोय. दोन चेंडूवरती दोन षटकार. आतापर्यंत संदीप गोलंदाजीमध्ये अग्रेसर होता, परंतु त्यानंतर मात्र कमबॅक काय असतो तो मात्र शेवटच्या दोन चेंडूवरती दोन षटकार ठोकून सांगितलंय. आणि यावेळेस मात्र चार महत्वपूर्ण चेंडूवरती फक्त आले होती एक धाव आणि त्यानंतर पाहायला गेलं तर शेवटच्या महत्वाच्या चेंडूवरती येताना पाहायला मिळाला बारा धावा. मागील दोन चेंडूवरती सहाशेचा स्ट्राईक रेट. आणि नवीन बॅटर आता मात्र पहिला बॉल फेस करेल आनंदा मगदूम. दोन्ही बंधू आपल्या खेळपट्टीवरती खेळताना पाहायला मिळत आहेत, जिथे मात्र दुसऱ्या क्रमांकाचा षटकामध्ये कशा पद्धतीने खेळ होताना पाहायला मिळेल. पहिला बॉल एक धाव घेण्याचा प्रयत्न होतोय, दुसरीचा प्रयत्न होईल का, थांबवलं जाईल, कारण की यावेळेस दुसरीचा प्रयत्न झाला तर बॅकअप आहे, पॅकअप होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. स्कोरबोर्ड चौदा या आकड्यावरती जाऊन पोहोचेल. या खेळपट्टीवरती पाहिलं गेलं तर संपूर्ण ही मॅच आपण पाहतोय. मिस्टा स्ट्रोक, चेंडू खाली क्षेत्ररक्षक अक्षय आहे, कॅच ड्रॉप होताना पाहायला मिळते. संदीपने पूर्णपणे आत्मसमर्पण केलं होतं, परंतु यावेळेस पाहिलं गेलं तर कुठेतरी कॅच ड्रॉप होते आणि यावेळेस मात्र या खेळपट्टीवरती दोन धावा होताना पाहायला मिळत आहेत. तर यावेळेस देखील चांगल्या टप्प्यावरती चेंडू पडताना पाहायला मिळतोय. अचूकता गोलंदाजाकडे पाहायला मिळते, परंतु ती अचूकता येणाऱ्या चेंडूवरती पाहायला मिळाली तर फलंदाजांना थांबवणं महत्वपूर्ण होईल. अठरा तीसचं समीकरण होतं आतापर्यंत, नऊ चेंडूमध्ये बनवलेत सोळा धावा, जिथे मात्र अजून देखील नऊ चेंडूमध्ये बनवायचे आहेत चौदा. कशा पद्धतीने मॅच पुढे जाईल. स्टेप आउट झाला यावेळेस मात्र पूर्णपणे चेंडू रडारमध्ये होता आणि पुढे आला आणि पुढे जाताना पाहायला मिळते धावफलक. धावसंख्या बावीस, अजून आठ धावांची आवश्यकता आहे. कशा पद्धतीचा खेळ आपल्याला पाहायला मिळेल. अचूक निर्णय पंचांकडून कळवण्यात येतो. षटकार जिथे मात्र पाहायला गेलं तर स्टेप आउट झाला, पूर्णपणे चेंडूला रीड करण्यात यश येताना पाहायला मिळते. त्यानंतर आपल्या संघाला लीड करताना पाहायला मिळतोय. चांगल्या टप्प्यावरती चेंडू पडतोय. यावेळेस देखील बॅक टू बॅक दोन धावांची आता मात्र आवश्यकता असेल. अठ्ठावीस या आकड्यावरती धावसंख्या जाऊन पोहोचते, ट्वेंटी एट रन्स. आणि शेवटचे महत्वाचे चेंडू असतील सात आणि सात चेंडूवरती बनवायचे आहेत दोन धावा. चला पुढील होणारी मॅच दुसऱ्या गटातील श्री काळम्मादेवी स्पोर्ट्स जांभूर विरुद्ध श्री पावनाई स्पोर्ट्स विरळे. चला विरळे संघ बॅटिंगसाठी तयार राहायचंय आणि जांभूर संघ क्षेत्ररक्षण ही मॅच झाल्यानंतर लगेच सजवून घ्या.
रिव्हर्सचा अटेम्प्ट केला जातोय. खराब अशी खेळी म्हणावी लागेल यावेळेस, कारण की दोन धावांची आवश्यकता असताना रिव्हर्सचा अटेम्प्ट केला जातोय. सात दोनचं समीकरण सहा दोन या आकड्यावरती. आता मात्र नवीन गोलंदाज येईल तिसऱ्या क्रमांकाचा शेवटचं षटक घेऊन सहा चेंडू दोन धावा डिपेंड करत असताना मॅच फिनिश केली जाते. यावेळेस मात्र षटकार आलाय आणि या सहा धावांनी पुढे सरकता हॅलो तर विजेता फटका आपल्याला पाहायला मिळतोय. पुढील होणारी मॅच श्री काळामादेवी स्पोर्ट्स जांभूर विरुद्ध श्री पावना स्पोर्ट्स बिरोळी.
हॅलो, हा नंबर सांगू का? एकोणनव्वद अठ्ठावीस.
त्याला ना चाळीस नंबर काढ.